नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अमावस्या आणि पौर्णिमा या दोन बहिणीची ही कथा आहे. एक राजा होता, त्याला दोन मुली होते, एक मुलगा होता. एका मुलीचे नाव होते अमावस्या तर दुसऱ्या मुलीचे नाव होते पौर्णिमा. धार्मिक वृत्ताचे तिचे वडील होते. त्यांच्या घरी पूजा कीर्तन असे चालू असे. ती प्रत्येक कामात हुशार होती, परंतु जी अमावस्या होती ती कधीही भगवंताचे नाम घेत नसे, तसेच कधीही मंदिरातही जात नसे. वडिलांच्या कामात तिचा पाठिंबा राहत असे, परंतु वाईट कार्यासाठी पौर्णिमेचा विरोध राहत असे. पौर्णिमा म्हणजे हुशार होती. आपल्या विरोधात कोणीही बोलत नाही आणि पौर्णिमा आपल्याला विरोध करते या गोष्टीचा राजाला खूप अपमान वाटत असे. म्हणून राजा फक्त अमावस्येचे लाड करीत असे आणि तिचे सर्व हट्ट पुरवीत असे. पौर्णिमेला अमावस्येच्या पूर्वीचे जुने कपडे घालायला द्यायचे. काही दिवसात राजाच्या मुलीचे लग्न झाले. घरात नववधू आली. अमावस्या तिला नेहमी घालून पाडून बोलू लागले. नेहमी घालून पाडून बोलत असे आणि सारखी दमदाटी करीत असे. परंतु पौर्णिमा आपल्या वहिनीला घरकामामध्ये मदत करीत असे. देवांच्या गोष्टी गाणी सांगत असे. वहिनीला घेऊन मंदिरात जात असे आणि म्हणून पौर्णिमा वहिनीची तसेच भावाचीही खूप लाडकी होती. एकदा राजाला राणीने सांगितले की राजन, आता आपल्याला आपल्या मुलीला वर झाले आहेत, तेव्हा त्यांच्यासाठी स्थळ शोधावी लागणार आहेत. पौर्णिमेला तिला देवाच्या मंदिरात जाणे, भजन कीर्तन, पूजापाठ करणे फार आवडते. तर तिला एखाद्या गरीबच घरात द्या, कारण खूप श्रीमंत लोकांच्या घरी दिले तर तरीही तिचे भिकारी चाळे काही सोडणार नाही आणि आपलीच बदनामी होईल. त्याशिवाय गरिबांच्या घरी दिली तर ती बरोबर जमवून घेईल. श्रीमंताच्या घरी तिला जमवून घेणे अवघड होईल, म्हणून गरिबाच्या पदरातच तिला टाकून द्या. परंतु अमावस्या कशी मोठ्या घरातून शोभून दिसेल. तिचे वागणे, बोलणे, उठणे, बसणे सर्व काही उंच आणि रुबाबदार, कुणालाही शोभेल असेच आहे. त्याशिवाय तिला घरकाम येत नाही, म्हणून तिला एखाद्या राजाच्या राजकुमाराला तुम्ही द्या, म्हणजे तिथे ती बरोबर जुळून घेईल. राजाने आपल्या पत्नीचे म्हणणे ऐकले आणि मुलींसाठी स्थळ शोधण्यासाठी निघाला. पौर्णिमेसाठी त्याने एका झोपडीत राहणाऱ्या गरीब व्यक्तीची निवड केली, तर अमावस्येसाठी त्यांनी त्याच गावातील राजाचा मुलगा निवडला. दोघीच्याही लग्नाची बोलणी झाली. राजा घरी परतला. राणीला तिने सर्व सांगितले. राणी ही खूप खुश झाली. थोड्या दिवसातच दोन्ही मुलींचा विवाह एकाच मांडवात थाटामाटात पार पडला. पाठवणीच्या वेळी अमावस्येला तिच्या आई वडिलांनी खूप काही धनसंपत्ती दिली, खूप पैसा अडका दिला, उंची कपडे दिले, परंतु पौर्णिमेला काहीही दिले नाही आणि सांगितले की तू खूप देवदेव करतेस ना, तर पाहू तुझा देव तुला काय करतो, काय काय देतो. इतके दिवस इथे आरामात होतीस, आता सासरी गेलीस की कळेलच तुला. नुसते देवदेव करून होत नाही काहीही, असे म्हणून दोघांची पाठवणी केली.
येथे अमावस्या अगदी सुखात, ऐश्वर्यात आणि वैभवामध्ये होती. त्यांच्या हाताखाली 8 ते 10 नोकर होते. फक्त तिने काही इशारा केला की सर्व काही लगेच हजर होत होतं. ते काम पूर्ण होत असे. परंतु इकडे पौर्णिमेला घरामध्ये विश्व दारिद्र्य नांदत होते. एक वेळ खाले तर दुसऱ्या वेळ खाण्याची चिंता लागत असे. दिवस रात्र कष्ट करून दोघे पती पत्नी कसे बसे दिवस काढत असे. त्यातच 7-8 वर्ष निघून गेली. आता अमावस्येला आणि पौर्णिमेला दोघींनाही दोन दोन मुले झाली होती. इतक्या वर्षानंतरही पौर्णिमेच्या परिस्थितीत काहीही बदल झाला नव्हता. त्यात आई वडीलही गेले तसाही तिला आई वडिलांचा कोणता आधार नव्हता. एकदा अमावस्येने तिच्या पतीच्या इच्छेखातर घरात मोठी पूजा ठेवली होती. तिने संपूर्ण गावाला आमंत्रण दिले. तिची सख्खी बहीण गावात असूनही तिला बोलावले नाही. ती गरीब आहे, ती आली तर माझी मान खाली जाईल असे तिला वाटले. परंतु पौर्णिमेला देवधर्माची फार आवड होती. त्यातल्या त्यात संपूर्ण गाव अमावस्येच्या घरी जाऊ लागला. पौर्णिमा बाहेरच बसली होती. तिच्या शेजारच्या स्त्रीने तिला विचारले की तू आज पूजेला का येत नाही? तर तुझ्या तर सख्या बहिणीकडे पूजा आहे. तू तर प्रत्येक ठिकाणी पूजेसाठी जात असतेस, मग आज तर तुला यावेच लागेल. पौर्णिमेने विचार केला की ती मोठी पूजा तिची तयारी यात बहीण मला बोलवायची विसरली असेल किंवा तिला वाटले असेल की आपण तिला कशाला आमंत्रण द्यायला हवे, ती तर आपल्याला कशाला मानपान घेत बसायचे, तर तसे ते तर तसे देवाचे काम आहे, त्या आपल्याला कमीपणा थोडेच येणार, असा विचार करून ती आपल्या पतीला आणि मुलांना घेऊन अमावस्येच्या घरी गेली. अमावस्येने तिला पाहिले परंतु तिच्याकडे लक्ष दिले नाही. एका नोकराकडून तिला निरोप पाठवला की तुला बोलावले नाही तर निर्लज्जसारखी आली आहेस तर गुपचूप एका कोपऱ्यात बसून राहा, घराकडे इकडे तिकडे पाहू नको, नाहीतर तुझ्या वैभवाला ऐश्वर्याला तुझी नजर लागेल. नोकराने असा निरोप पौर्णिमेला दिला. तिला फार वाईट वाटले, परंतु ती काही बोलली नाही. तिने तिच्या नशिबाला दोष दिला. ती भगवंताला म्हणाली, हे देवा, मी तुमची इतकी पूजा आराधना केली, याचे फळ मला हेच का? माझी परिस्थिती कधी सुधारणार का? किती दिवस मी भोगायचं? असंच मी किती दिवस भोगत राहणार? उद्यापन संपले. सर्वांनी प्रसाद खाल्ला. अमावस्येने मुद्दा पौर्णिमेला प्रसाद दिला नाही. ती तशीच निघाली. तिला खूप वाईट वाटले. तिचा पती व मुले प्रसाद न खाता निघाले. वाटेत वाटले की आता घरी जाऊन मुले विचारतील की मावशीने काय दिले, तर काय सांगावे. म्हणून तिने आपल्या पतीला व मुलांना सांगितले की खूप दिवसापासून माझ्या माहेरी मी गेले नव्हते, म्हणून आज मी माझ्या माहेरी जाते व उद्या लगेच परत येते, असे म्हणून अर्ध्या रस्त्यातूनच ती माहेरच्या रस्त्याला लागली. रस्त्याने जाता जाता तिला एक तुळस दिसली. तिथेच एक खूप म्हातारी बाई बसलेली होती. तिने पौर्णिमेला आवाज दिला आणि सांगितले की, अगं पोरी, हे तुळशीचे वृंदावन खूप खराब झाले आहे. तुळस ही वाळत आहे. जरा एवढे वृंदावन स्वच्छ करून तुळशीला पाणी घातले तर खूप चांगले होईल. माझ्याने आता इथून उठवत नाही म्हणून तुला सांगते. ए पोरी. पौर्णिमाने लगेच संपूर्ण वृंदावन स्वच्छ केलं, धुवून टाकले आणि तुळशीला पाणी टाकले. सर्व परिसरही स्वच्छ केले आणि जाण्यास निघाली. म्हातारीने विचारले की कुठे निघालीस? ती म्हणाली की मी माहेरी जात आहे, उद्या लगेच परत येईल. म्हातारीने पौर्णिमेला सांगितले की ज्यावेळी परत जाशील ना त्यावेळी मला भेटून जा. पौर्णिमा हो म्हणाली आणि पुढे निघाली तर तिला एका महादेवाचे मंदिर दिसले. तिथे खूप वृद्ध म्हातारा बसलेला होता. त्या म्हाताऱ्याच्या दाढी मिशा वाढलेल्या होत्या, धोतर फाटलेले होते. काठीचा आधार घेऊन तो म्हातारा चालण्याचा प्रयत्न करीत होता. जरा मला मंदिर झाडायला मदत करशील का आणि मला आंघोळ करायचे आहे तर दोन बादल्या पाणी आणून दे, असे त्या म्हाताऱ्याने पौर्णिमेला सांगितले. कामाची सवय होती, तिने पटकन झाडू हातात घेतला आणि संपूर्ण मंदिर झाडून पुसून लख्ख केले. त्यानंतर विहिरीतून दोन बादल्या पाणी काढून आणले. बाबांना छान आंघोळ घातली. मग मंदिरामध्ये गेले. देवाधिदेव महादेवांना स्नान घातले. तेव्हा देवाधिदेव महादेवांचे पूजन केले आणि जाण्यास निघाले तर ते बाबा तिला म्हणाले की पोरी, जेव्हा परत येशील ना त्यावेळी मला भेटून जा. तिने हो म्हटले आणि पुढे निघाली. पुढे निघाली तर ते पुढे तिला एका कालिका देवीचे मंदिर दिसले. तिथेही एक स्त्री बसलेली होती. तिने तिला सांगितले की झाडावरील ही फळे तोडण्यासाठी माझी मदत कर. पौर्णिमा तिथे गेली. झाडावरची फळे सर्व तोडली. खाली पडलेला पाचोळा झाडावर स्वच्छ केला आणि संपूर्ण परिसर स्वच्छ केला आणि जाण्यामध्ये निघाली. तर ती स्त्री तिला म्हणाली की तू जेव्हा घरी परत जाशील मला भेटून जा. पौर्णिमेने तिलाही हो म्हणून सांगितले आणि निघाली. एक नदी आडवी आली ना, नदीच्या पलीकडे तिचे माहेर होते. आता काय करावे असा विचार करीत असताना तिला तिथे एक म्हातारी दिसली. ते म्हातारी शांतपणे तिथे बसलेली होती. ती म्हणाली की ती दुसरी कोणी नव्हती, साक्षात गंगा माता होती. म्हातारीकडे गेली आणि तिला म्हणाली, तिला विचारले, आजी तुम्ही इथे अशा का बसला आहात? तर म्हातारीने सांगितले की मला नदीकडे बघून खूप भीती वाटते, खूप वाईट वाटतं. सर्वजण येतात आणि नदीत घाण टाकतात.
नदी अस्वच्छ करतात आणि निघून जातात. नदी कोणीही स्वच्छ करत नाही. पौर्णिमेने सांगितले, इतकेच ना, तर चला मी नदी स्वच्छ करते. तिने नदीच्या आसपासच्या पानावेली सर्व काढून टाकल्या. नदीकडे टाकलेले कपडे, घाण सर्व काही एका ठिकाणी काढले. नदी स्वच्छ केली. आता नदी अगदी स्वच्छ दिसू लागली. म्हातारीने पौर्णिमाला विचारले की तू कुठे जात आहे? पोरीने सांगितले की नदीच्या पलीकडे माझे माहेर आहे, तिथे मी जात आहे, परंतु कसे जायचे तेच मला समजत नाही. तोच म्हातारीने एक नाव बोलावली. ते नाव संपूर्ण फुलांनी भरलेली होती. म्हातारीने तिला सांगितले की तू जाताना मला भेट, मगच जा. तिने सांगितले की नावेत बसली, माहेरी गेली. नणंदला पाहून वहिनीला फार आनंद झाला. तिने तिचा आदर सत्कार केला आणि खूप दिवसांनी आवडतील आनंद खूप दिवसांनी आपली आवडती नणंद घरी आली म्हणून तिने गोडाधोडाचा स्वयंपाक केला. तिने गोडाधोडाचा स्वयंपाक केला आणि पौर्णिमेने वहिनीला स्वयंपाकात मदत केली. भाच्यासोबत मस्ती केली आणि त्यांनाही फार आनंद झाला. तिने फळे आणली होती, ती भाच्यांना दिली. खूप दिवसांनी आत्या घरी आली म्हणून त्यांनी आत्यासोबत मनसोक्त गप्पा मारल्या. बहीण भाऊ ही कितीतरी वेळ बोलत बसले. वहिनी नजरेने हा कौतुक सोहळा पाहून दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आपल्या घरी जाण्यास निघाली तर तिच्या वहिनीने तिला भरपूर खाऊ, मिठाई, दाग दागिने बरोबर दिले आणि एक लाल रंगाची साडी नेसायला दिली, जी भरल्या मनाने वहिनीने आशीर्वाद देऊन सासरी जाण्यास निघाले. नदीकडे आली तर ती फुलांची बोट हजरच होती. ती बोटीत बसली आणि नदीच्या पलीकडे जाऊन त्या म्हातारीने तिला एक गाठोडे दिले व सांगितले की या काही वस्तू आहेत, माझ्याकडे पडले आहेत, आता मी एकटीच आहे, याचे काय करावे मला समजत नाही, म्हणून हे तू घेऊन घरी जा आणि गेल्यानंतर गाठोडी उघड, असे म्हणून म्हातारी निघून गेली. पौर्णिमा पुढे निघाली तर तिला कालिका देवीच्या मंदिरामध्ये तिसरी दिसली. तिने एक गाठोडे दिले. तिने एक मोठी टोपली घेतली, त्यात तिने तीनही गाठोडे ठेवले आणि डोक्यावर घेऊन ती निघाली. पुढे गेली तर देव महादेव मंदिराबाहेर तो म्हातारा बसलेला किल्ला दिसला. त्याने एक मोठे गाठोडे बांधून ठेवले. ते गाठोडेही ते नेत्या टोपलीत ठेवले आणि पुढे पुढे निघाली. पुढे गेल्यावर तुळशीपुढे ती म्हातारी दिसली. तिनेही एक गाठोडे दिले. तिला एक गाठोडे दिले आणि ती असे 5 गाठोडे घेऊन ती घरी आली. सर्वात आधी तिने माहेरचे गाठोडे उघडले. त्यात मुलांसाठी खाऊ आणि मिठाई होती आणि ती पतीला दिली. दागदागिने, नवीन कपडेही होते.
आता तिने नदीवर असलेल्या आजीबाईंनी दिलेले गाठोडे उघडले. त्यात तर सर्व उंची वस्त्रे येतील सुंदर सुंदर साड्या होत्या, मोती, पवळे आणि रत्ने. ते खूप खुश झाली. आता तर तिने दुसरे गाठोडे उघडले आणि कालिका देवीने तिला दिले होते. त्यात सर्व सौभाग्याचे अलंकार, सुका मेवा होता. तिने तिसरे गाठोडे उघडले होते, ते साक्षात देवादिदेव महादेवाने तिला दिले होते. त्या गाठोड्यामध्ये खूप धनसंपत्ती, पैसा अडका होता. त्याशिवाय आनंद सुख सुद्धा होतं. आणि ते गाठोडे आणि चौथं गाठोडं उघडताच सर्वांचे हृदय भरून आले. सर्वांच्या चेहऱ्यावरती सुख समाधान पसरले. आता तिने तुळशी मातेने काय दिले ते बघत होती. तिने गाठोडे उघडले तर त्यात धान्याच्या राशी होत्या, ज्या संपतच नव्हत्या. अशा प्रकारे तिच्या घरात खूप संपत्ती, पैसा अडका, अन्नधान्य आली. त्यांची परिस्थिती सुधारली. त्यांच्या घरातला धन वाढतच चालले होते, ते संपत नव्हते. तिनेही एकदा विचार केला की भगवंतानी मलाही इतके सर्व धन दिले आहे. मी इतरांच्या घरी पूजेसाठी तर जातच असते नेहमी, आपल्याही घरी पूजा करावी. त्यासाठी तिने खूप मोठ्या प्रमाणावर पूजेचे आयोजन केले. वहिनीला आणि भावालाही बोलावले, तसेच अमावस्येलाही बोलावले. अमावस्या आली. हे सर्व वैभव पाहून आव्हान दिल म्हणजे एकदम चक्क झाली. पूजेनंतर खूप मोठा प्रसादाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर सर्वांना एक एक मूठभर रत्ने, मोती, पवळे दिले गेले. अमावस्येला हे पाहून खूप आश्चर्य वाटले. तिने पौर्णिमेला सांगितले की हे सर्व काय आहे? तू इतके पण कुठून, हे सगळं काय आहे? तू इतके पण कुठून मिळवलेस? आजपर्यंत कोणी दक्षिणा कोणाला दिली नाही आणि आज तू प्रसाद म्हणून सर्वांना रकमे काय देतेस? त्यावेळी तिने सर्व हकीकत बहिणीला सांगितली. अमावस्येने प्रसाद न घेता तिथून निघाली. विचार केला की मीही उद्या लगेच जाऊन सर्व अशी धनसंपत्ती गोळा करून येईन. दुसऱ्या दिवशी ते माहेरी गेली. माहेरी जाण्यास निघाली तर रस्त्यात तिला तुळशीजवळ एक म्हातारी दिसली. तिने तिला सांगितले की ए ए पोरी, जरा ही वृंदावन स्वच्छ कर. तिनेही तुळशीला पाणी टाक. अमावस्येने तिला सांगितले की ए बाई, ही मी कामे असली करणार नाही. तुला काही वाटते का की आपण कोणाला काय सांगत आहोत? माझे कपडे खराब होतील, मला वेळही नाही. चल जा, तुझं तूच कर. असे म्हणून ती पुढे निघाली. पुढे तिला देवाधिदेव महादेव मंदिराबाहेर एक वृद्ध रूपामध्ये, म्हाताऱ्याच्या रूपामध्ये दिसले. त्याने तिला मंदिर परिसर झाडायला सांगितले. तर तिने लगेच उत्तर पलटून दिलं की मी तुम्हाला बसल्या बसल्या काम काय आहे तेवढं तर करा तुम्ही काम. म्हणून ती पुढे निघून गेली. पुढे तिला कालिका मंदिरातही तसेच झाले आणि नदीकाठही तसेच झाले. आता तिला नदीच्या पलीकडे जायचे होते तर तिने म्हातारीला नाव आणायला सांगितली. म्हातारीने नाव बोलावली, परंतु त्यात सर्व काटेकुटे भरलेले होते.
त्यांचीच ती एका बाजूला बसली. तिच्या पायामध्ये काटा टोचला. तिचा पाय फक्त रक्तबंबाळ झाला. तशीच ती लंगडत लंगडत माहेरी गेली. तिच्या वहिनीने तिला पाहिले तर तिला खूप राग आला होता. तिचे आई वडील होते तोपर्यंत आपल्यावरती रुबाब केला हिने, हिचे आता काही ऐकायचे नाही असे म्हणून तिच्या वहिनीने तिच्याकडे लक्ष दिले नाही. नणंद आली म्हणून तिला काही नवीन केले नाही. घरातला रोजचा स्वयंपाक केला आणि तो अमावास्येने गुपचूप खाल्ला. रात्र कशीबशी काढली आणि दुसऱ्या दिवशी घरी जाण्यास निघाली. भाऊ व भाचेही अमावस्येच्या येण्याने आनंदी नव्हते. तिने वहिनीला सांगितले की मी इतक्या लांबून आले, इतक्या दिवसांनी आले, घरी परत जात आहे, तर काहीतरी दे ना. पौर्णिमेला कसे तिचे केले, कसे दिले होते तसेच मला सुद्धा दे ना. तिने मला सांगितले ते जरा डोचे उचलता येणार नाही, तुम्ही पुढे जा, मी मागून पाठवून देते. ती खूप आनंदी झाली आणि निघाली नदीकडे. म्हातारीला तिने सांगितले की आजी, पौर्णिमेला कसं गाठोडं दिलं होतं, आता मलाही द्या. तर म्हातारीने सांगितले की तुला कामाची सवय नाही, तू ते फक्त ओझी कसे उचलणार, मी तुझ्या घरी पाठवून देते. असेच कालिका देवीच्या मंदिरात, देवाधिदेव महादेवाच्या मंदिरात, तुळशीकडे मंदिरात आणि तुळशीकडे तसेच झाले. ती खूप आनंदाने घरी आली. तोपर्यंत तिचे नोकर 5 गाठोडे घेऊन आले होते. तिने सर्वात आधी माहेरचं गाठोडं उघडलं तर त्यात माती होती. नदीकाठचे गाठोडे उघडले तर त्यात काटे, नदीतील घाण आणि कचरा होता. कालिका देवीच्या मंदिरामधील गाठोडे जे होते, कालिका मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात सडलेली फळे आणि काटे कुठे होते. देवांचे देव महादेवाच्या मंदिरात गाठोडे उघडले तर त्याच्यामध्ये साप आणि विंचू होते आणि तुळशीचे गाठोडे उघडले तर त्यात दगड आणि गोटे होते. हे सर्व पाहून तिने कपाळाला हात लावला. आणि तर मित्रांनो, आज आपल्याला कितीही त्रास असेल तर, काहीही त्रास असेल तर धर्माचा आणि सत्याचा मार्ग तुम्ही कधीही सोडू नका. ते धर्माच्या आणि सत्याच्या मार्गावरून चालतात त्यांना त्यांची साक्षात देव परीक्षा पाहतात, परंतु त्यांना शेवटी त्यांचे गोडच फळ मिळते. म्हणून या उलट जो आपल्या धनसंपत्तीचा गैरवापर करतो, गर्व करतो, इतरांनाही तो त्रास देतो, तो आयुष्यामध्ये त्याच्या नशिबाची पण मातीच होते, दगड आणि गारगोटेच होतात. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी.